अन्वी, ए बाई, फोन बघती तू दादासोबत? अन्वी इकडे बघ. ए अनु, किती बिझी झाले दोघं जण. पिल्लू इकडून तोंड कर बरं, ते काय करते बघू. तुझं तोंड इकडं कर, माझ्याकडं. फोन पण इकडे घे. कुठे गेला फोन? फोन कुठे गेला? घेतला दादानी फोन. दाखव म्हणा बाई, आवाज दे त्याला, दाखव फोन दे म्हणा, मला पण बघू दे. बघ दादाने, तू बघती तर इकडून फोन घेतला. घे दादाकडून, घे घे फोन घे, घे घे ना, दे म्हणा दादा, आवाज दे दादा, घे फोन घे जा. देत नाही दादा, नाही देत, देत नाही दादा तुला फोन, देत नाही मग दादा. काय म्हणतं? दे रे दादा फोन. पिल्लू
बघ तू, बघ बघ बघ, धर. आ, थंड लागत.
<laughs>
मी पाव नाही देणार.
पाव दे ना, तुझी बहीण आहे ना ती.